नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण तिथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यातील हा लेसन नंबर ट्वेंटी फाईव्ह आहे आणि लेसनचं टायटल आहे बघा Regular अँड Irregular वर्ब्स. या अगोदर आपण ट्रान्झिटिव्ह आणि इनट्रान्झिटिव्ह वर्ब्स बघितलं होतं. आता आपल्याला बघायचं Regular अँड Irregular वर्ब्स कशाला म्हणायचं आहे आणि ते आपण समजावून घेणार आहोत. मिनिंग ऑफ वर्ब काय आहे बघा अर्थ याचा. A verb is a word that expresses an action, a state of being or a condition. म्हणजे वर्ब म्हणजेच काय, क्रियापद एक असा शब्द आहे जो आपल्याला एखादी ऍक्शन सांगतो, जो आपल्याला एखादी परिस्थिती सांगतो, जो आपल्याला एखादी सिच्युएशन किंवा कंडिशन ज्याला म्हणतो, कशाची काय कंडिशन आहे ते सांगण्याचं काम वर्ब करत असते. सेकंड महत्वाचं आहे, it tells what the subject of a sentence does. कर्ता जो आहे तो काय करतोय वाक्यामधला हे सांगण्याचं काम कोण करत असतं, तर ते वर्ब करत असतो. What happens, काय घडलंय सांगण्याचं काम, किंवा what the subject is, किंवा तो कर्ता किंवा सब्जेक्ट काय आहे हे सांगण्याचं काम देखील वर्ब करत असते. Verbs are essential to form complete sentences and convey the tense and mood of an action or state. कुठलेही वर्ब काय आहेत, कशासाठी महत्वाचे आहेत, इसेन्शियल म्हणजेच काय महत्वाचे, तर फॉर्म म्हणजे काय तयार करणे, कम्प्लीट सेंटेन्स पूर्ण वाक्य बनवण्यासाठी वर्बचा उपयोग होतो. आणि आपल्याला हे वर्ब सांगत असतात की कुठलीही ऍक्शन असेल, काय असेल, तिचा टेन्स आणि मूड काय आहे. टेन्स हा तुमचा पास्ट असू शकतो, प्रेझेंट असू शकतो किंवा फ्युचर असू शकतो. एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. Action, the dog barks loudly. इथे बार्क्स काय झालेलं आहे, ऍक्शन दाखवतोय म्हणजे वर्ब आहे. त्यानंतर स्टेटमध्ये बघा म्हणजे काय condition, she feels happy today. आता शी फील्स हॅपी म्हणजे इथे हॅपी जे आहे कोण आहे, शी. कसं वाटतंय तिला, आनंदी वाटतंय. आता ही काय स्टेट आहे, कर्ता जो आहे सब्जेक्टची, म्हणून फील्स इथे काय झालेलं आहे तर हे वर्ब आहे. बीइंग बघा, he is a doctor, तो काय आहे, डॉक्टर आहे. इथे इज जे आहे ते आपल्याला सांगतंय की तो काय आहे, त्याची कंडिशन काय आहे, हु is he, लक्षात घ्या. तर आपण इथे मिनिंग समजून घेतलेला आहे वर्बचा. आता आपण फोकस करणार आहोत टाइप्स ऑफ वर्ब्स मध्ये regular verbs and irregular verbs काय आहे. Regular वर्ब्स कशाला म्हणायचं, Irregular वर्ब्स कशाला म्हणायचंय. तर सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया meaning of regular verb. Meaning of regular verb कशाला म्हणायचं, मिनिंग बघा, Regular verbs are verbs that form their past tense and past participle by adding ed, d, ied to form to the base form. म्हणजेच काय, एखादं वर्ब हे Regular आहे की नाही, म्हणजे पास्ट टेन्स किंवा पास्ट पार्टिसिपल, म्हणजेच काय V one, V two, V three. V two म्हणजे पास्ट टेन्स, व्ही थ्री म्हणजे पास्ट पार्टिसिपल मध्ये ज्याला वर्बला आपण ईडी किंवा डी किंवा आयडी लावत असू सफिक्स म्हणून, त्याला आपण Regular वर्ब म्हणतो. आता युसेज याचा काय उपयोग काय? यूज इन पास्ट सिम्पल म्हणजे simple past tense and perfect tenses याचा उपयोग होतो. आणि कशाला फॉलो करतंय? A consistent pattern for tense changes. लक्षात घ्या, टेन्स चेंज करण्यासाठी फार महत्वाचं आहे. म्हणजे एखादा सेंटेन्स कुठल्या टेन्समध्ये आहे हे फक्त वर्बच सांगतं. लक्षात घ्या, बाकी काही आपल्याला ऑब्झर्व करायची गरज नसते. वर्ब फक्त त्याचा फॉर्म कुठला आहे. तर आपण बघूया एक्झाम्पल्स. आता examples of regular verbs. Regular verbs कशाला म्हणायचं? बेस फॉर्म म्हणजेच काय? V one. Past tense म्हणजे काय? V two. Past participle म्हणजे काय? V three. आणि इथं आपण सेंटेन्समध्ये एक्झाम्पल घेतलंय. आता बघा, वॉक याला लावलं ईडी, वॉक्ड, व्ही टू झालं आणि पास्ट पार्टिसिपल मध्ये त्याला लागलं E D, walked. V one walk, V two walked, V three walked. आता इथे example, she walked to school yesterday. लक्षात घ्या, वॉक्ड इथे काय झालंय मग, तर वॉक हे इथे आपण म्हणू शकतो की हे आहे Regular वर्ब. प्रत्येक जेवढे खाली दिले तुम्ही ऑब्झर्व करू शकता. प्ले, प्लेड, प्लेड, ईडी लावलंय प्लेला. They have played cricket for two hours, म्हणून इथे प्ले जे आहे किंवा प्ले आपण इथे प्लेड जे म्हटलंय, this is the form of what? Regular verb. V two, V three लक्षात ठेवा. Clean, cleaned, cleaned. He cleaned his room. तर इथे क्लीनला आपण ईडी लावलेला आहे, बरोबर, व्ही टू आणि व्ही थ्री मध्ये, पास्ट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपल मध्ये, म्हणून क्लीन देखील झालेलं काय? Regular verb. Laugh, laughed, laughed. इथे देखील लाफला ईडी लावलेला आहे, त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं आहे की हे जे आहे लाफ जे आहे हे Regular वर्ब आहे. त्यानंतर दिलेलं आहे बघा स्टडी, त्याला आपण काय लावलंय बघा, I E D केलंय, हे वाय आलंय ना शेवटी म्हणून याला I E D केलंय. Studied, studied. I studied hard for the test. तर इथे स्टडी जे झालंय ते Regular वर्ब आहे. असे बरेचसे एक्झाम्पल्स आहेत, त्याचे आपण लिस्ट तयार करू शकतो आणि आपल्याला हे माहिती असणं फार गरजेचं आहे. यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत Meaning of irregular verb.
की Irregular वर्बचा अर्थ काय. Irregular, आता Regular म्हणजे काय? कंटिन्यू त्याच पद्धतीने असणार. Irregular म्हणजे काय? त्याचा पॅटर्न जो आहे सेम नाही आहे. आता मिनिंग बघा. Irregular verbs are verbs that do not follow the standard rules for forming the past tense and past participle. म्हणजेच काय? पास्ट टेन्स म्हणजेच व्ही टू आणि पास्ट पार्टिसिपल्स म्हणजेच काय? V three. Form करण्यासाठी त्याचा एक स्टँडर्ड रूल नाहीये कुठलंही वर्ब व्ही टू आणि व्ही थ्री करण्यासाठी. Their form change completely, remain the same or follow unique patterns. म्हणजे काय? व्ही वन जे असेल, व्ही टू असताना व्ही थ्री असताना कम्प्लिटली चेंज असू शकतं किंवा सारखं. त्याचे एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत. त्याचा उपयोग कुठं होतो? Usages. तर use in past tense and perfect tenses like any other verb, but their forms must be memorized. इथे महत्वाचं आहे, Irregular फॉर्मचे आहेत, Irregular वर्ब जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. ते जर माहिती नसतील तर आपली चूक होऊ शकते. And they do not take E D. E D येणारच नाही, ईडी किंवा डी किंवा आयईडी येणारच नाही. तो फक्त Regular वर्बचाच पार्ट आहे. त्यामुळे समजून घेऊया आणि याचे आपण काही एक्झाम्पल्स इथे बघूया. एक्झाम्पल्स ऑफ Irregular verbs बघा. The base form म्हणजे व्ही वन, पास्ट टेन्स म्हणजे व्ही टू, पास्ट पार्टिसिपल म्हणजे व्ही थ्री. लक्षात घ्या, हा व्ही टू आहे, हा व्ही थ्री. आणि एक्झाम्पल दिले, गो, वेंट, गॉन. आता गो आणि वेंट बघा, व्ही टू एकदम कम्प्लीट चेंज आणि व्ही थ्री काय दिलाय? Gone. She has gone to the market. आता इथे she has gone to the market. आता इथे समजून घ्या, व्ही टू कसा चेंज झाला आणि व्ही थ्री कसा चेंज झाला हे लक्षातच ठेवायचं आहे. ईट, एट, इटन, बरोबर. मग इथे बघा, He ate an apple this morning. म्हणजे इथे ज्या टेबलमध्ये जेवढे वर्ब्स दिलेत ना, ते कशाचे एक्झाम्पल्स आहेत? Irregular verb. See, saw, seen. I have seen that movie. लक्षात घ्या, इथे देखील सी काय झालंय? सीचं इथं व्ही टू काय झालं? सॉ. व्ही थ्री काय झालंय? सीन. बाय, बॉट, बॉट. लक्षात घ्या, इथे देखील बायचं झालं बॉट आणि व्ही टू आणि व्ही थ्री सेम येतं, पण ते कुठल्या सेंटेन्समध्ये आलंय, कुठल्या सेंटेन्समध्ये आलंय त्यावरनं आपल्या लक्षात येतंय की व्ही टू कन्सिडर करायचं की व्ही थ्री. तर सिम्पल पास्टमध्ये तुम्हाला काय घ्यावं लागणार आहे? V two. म्हणजे आपल्याला सिम्पल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर किंवा सेंटेन्स पॅटर्न माहिती असणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. तसंच बॉट जे आहे हे परफेक्टमध्ये यूज होतं, व्ही थ्री जे म्हणतो मी इथे, तर हे आपण देखील समजून घेणार आहोत. समोर आपल्याला बरेचसे एक्झाम्पल्स याचे बघणं आहे. टेक, टूक, टेकन. आता He took my pen by mistake. आता इथे टेक झालं Irregular verb.
आता इथे एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, They bought a new car. आता हे सिम्पल पास्ट मधलं वाक्य आहे म्हणून हे बॉट आहे इथे व्ही टू. तर अशा पद्धतीने आपण Regular वर्ब काय, Irregular वर्ब काय हे समजून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा व्हिडिओ सेशन आहे Regular आणि Irregular वर्ब असते. Thank you, thank you so much for listening to me carefully.